Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ राज्यातील विरोधकांना या ना त्या कारणावरून कोंडीत पकडताना दिसतात. मग ते त्यांच्या जिल्ह्यातील राजकीय विरोधकांची कोंडी करण्याचा प्रयत्न कसा सोडणार? त्यांनी नुकत्याच झालेल्या उपमुख्यमंत्री यांच्या आभार दौऱ्यातील बारकावे टिपत अनेक चिमटे काढले. हर्षवर्धन सपकाळ हे आमदार संजय गायकवाड यांचे नाव न घेता म्हणाले की दरवेळी बुलढाण्यात मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री येत असताना येथे वाद होतो. मागच्या वेळी जेव्हा मुख्यमंत्री बुलढाण्यात आले होते, आज ते उपमुख्यमंत्री आहेत. मागील वेळी राहुल गांधीबाबत बेताल वक्तव्य केले होते. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वाचाळवीरांनी सांभाळून बोलावे असा दम दिला होता. गतवेळी माननीय फडणवीस यांनी सांगितले होते की महापुरुषांच्या जीवनचरित्राप्रमाणे वागावे, महापुरुषांचे आचार विचार अंगी ठेवावे, कुठल्याही भावनेच्या आहारी जाऊ नये असा समजही देण्यात आला. दुसरे म्हणजे उपमुख्यमंत्री आभार दौऱ्यानिमित्त आले असताना बुलढाणा शहरात दररोज पाणी मिळणार अशी तारीख पे तारीख देत अनेक तारखा गेल्या. शेकडो कोटी रुपयांचा खर्चही झाला, मात्र पाणी दररोज मिळत नाही. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते पाणी पुरवठा योजनेचे उद्घाटन जर झाले असते तर नागरिकांना रोज पाणी मिळाले असते तर अधिक चांगले झाले असते, असेही सपकाळ म्हणाले. विकास कामांचा कांगावा केला जातो, मात्र या विकास कामांचेही उद्घाटन व्हायला पाहिजे होते. उपमुख्यमंत्री शिंदे स्नेहभोजनासाठी गेले असता तेथे ज्या महिलेने शेतजमीन बळकावल्याची तक्रार केली आहे त्या लाडक्या बहिणीला देखील स्नेहभोजनासाठी निमंत्रित केले असते तर घास गोड झाला असता. उपमुख्यमंत्री शिंदेंना त्या लाडक्या बहिणीचा विसर पडला. आता तरी त्यांनी सदर महिलेची बळकावलेली शेतजमीन परत करून द्यावी अशी मागणीही हर्षवर्धन सपकाळ यांनी मीडियासमोर करून चिमटे काढले आहेत.
बूंदों से गई वो हौदों से नहीं आती. त्यामुळे त्यांनी माफी काय मागितली किंवा गुन्हे काय दाखल झाले हा अलबत्ता विषय आपल्या ठिकाणी आहे. मात्र मुळात जे केलेले आरोप होते त्या संदर्भात काय, कारण त्यांच्या घर उडून द्यायचा प्रयत्न झाला त्याचे आरोपी कुठे आहेत, धमक्या दिल्या गेल्या ते कुठे आहेत, आणि त्याच्यासोबतच आमचे धर्मरक्षक संभाजी महाराजांच्या नावाचं उल्लेख असणारे ट्रक टिप्पर हे सर्रास रेतीची वाहतूक करतायत ते कोणाचे आहेत, शहरामधले वरली मटके हे कोणाच्या भरोशावर चालतात, तिथली पुठ्ठा कसा चालतो, या सर्व प्रश्नांची उत्तरं हे मिळालेले नाहीत. त्या प्रश्नाची उत्तरंही मिळाली पाहिजे. सदरक्षणार्थ आणि खलनिग्रहणार्थ हे पोलिसांचं जे ब्रीदवाक्य आहे ते उलटं काम करत आहे. आणि जे खलत्व बाळगणारे जे लोक आहेत, जे तात्कालीन परिस्थितीमध्ये पोलिसांना बघून पार्श्वभागाला पाय लावून पळत होते, आता अशांनाच पोलीस सॅल्यूट ठोकत आहेत.
ही एकंदरीत पोलिसांची जी अकार्यक्षमता आहे ती या निमित्तानं जी समोर आली आहे, त्या नेमकेपणानं सरकारनं यावर आपली भूमिका ही स्पष्ट केली पाहिजे. दरवेळेस या ठिकाणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येत असताना एक वाद होतो. मागच्या वेळेस जे मुख्यमंत्री आहेत, जे आता उपमुख्यमंत्री आहेत, हे येत असताना राहुलजींच्या संदर्भातलं एक बेताल वक्तव्य होतं. या संदर्भात एक उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी वाचाळवीरांनी सांभाळून बोलावं असा दम या ठिकाणी दिला होता. तर दुसरे तत्कालीन उपमुख्यमंत्री, आजचे मुख्यमंत्री यांनी सांगितलं होतं की महापुरुषांचे जीवनचरित्र वागावं आणि महापुरुषांच्या संदेशानुसार आपला आचार विचार व्यवहार उत्तर ठेवावं, असा समज मागच्या वेळेसही दिला गेला होता. यावेळेसही कुठला भावनेच्या आहारी न जाण्याचा समज हा दिला गेला आहे. हा विषय आपल्या ठिकाणी उपमुख्यमंत्री जे आले, हे येत असताना बुलढाणा शहरामध्ये दररोज पाणी मिळणार असं तारीख पे तारीख, तारीख पे तारीख अनेक तारखा मिळाल्यात. कोट्यावधी, शेकडो कोटी हे खर्चही झाले, मात्र पाणी रोज अजून मिळत नाही. उपमुख्यमंत्री आले तेव्हा पाणी पुरवठा योजनाचं जर उद्घाटन झालं असतं आणि रोज बुलढाणेकरांना पाणी मिळालं असतं तर अधिक चांगलं झालं असतं. किंवा एवढा कांगावा विकास कामांचा जो केला जातो आहे आणि पाडा वाचला जातो आहे, त्याचेही काही उद्घाटन झाले असते तरी ते चांगलं झालं असतं. उपमुख्यमंत्री जे भोजनाकरता गेले, ते गेलेलं असताना ते शेत ज्या महिलेनी तक्रार केलेली की बळकावला गेलेलं आहे, त्याही लाडक्या बहिणीला स्नेहभोजनामध्ये जर बोलून घेतलं गेलं असतं तर अधिक घास गोड झाला असता. मात्र लाडकी बहीण, त्याही लाडक्या बहिणीचा हा विसर पडला. त्या बिचारीची बळकावलेली जमीन आता तरी एकनाथ शिंदेसाहेब परत करतील अशी देखील अपेक्षा आमची बुलढाण्याकरांची आहे.